कोकणातला पाऊस. इथल्या पावसाच्या सरी नुसत्याच कोसळत नाहीत, तर बेभान होऊन बरसतात. नदी व्हाळ खळाळते होतात. पाण्याचा दमदार शिडकावा झेलून झाडांना तरतरी येते आणि भाताच्या मळ्यात पाणी साठून साठून भात लावणीचे दिवस येतात. हा कोकणातला पाऊस बघण्यासाठी मी सिंधुदुर्गातील सांगेली गाव निवडलं. जबरदस्त पाऊस झेलणारी आंबोली पाटगाव मठगावची डोंगररांग इथून दिसते. या गावात ही सेंद्रिय वनशेती केली आहे. हेच बघा ना, जंगल कुठे संपतं आणि शेती कुठे सुरू होते कळतही नाही. एकमेकांना पूरक ठरत दोहोंची चांगली वाढ होतीये. या वनशेतीचं काम करण्यासाठी मातीचा मांगर बांधलाय. या मांगरात मी राहिले होते. या जागेचं नाव आहे सर्वोदय फार्मस्टे. हा आहे कोकणातला पाऊस. माझ्या दिवसाची सुरुवातच या पावसानं झाली. दमदार पाऊस पडतोय आणि आता मी नाश्ता करणार आहे. कुठल्या भांड्यात? हां, यात काय? हां. आहा हा, माझ्यासमोर आहे भाताची ही गरम गरम पेज. मगाशी बाहेर भरपूर पाऊस पडत होता, आत्ता पाऊस कमी झालाय आणि छान आल्हाददायक वातावरण झालंय. आणि या वातावरणात मी ही भाताची पेज पितीये. सोबत हे खोबरंसुद्धा आहे. पेज आणि खोबरं असं इथं खाल्लं जातं. आणि तुम्हाला माहिती आहे, हा जो भात आहे या भाताचं नाव आहे वालय. हा स्थानिक तांदूळ आहे आणि त्याची लावणीसुद्धा इथं करतात. तर ती लावणीसुद्धा मी बघणार आहे आणि लुप्त होत चालला आहे हा भात. तर त्या भाताची मी आता पेज पितीये. मस्त आनंदी आहे मी. <laughs> वाव, जबरदस्त. काय म्हणतात, एक कम्फर्ट फूड असतं ना, तसं आहे पेज म्हणजे.
हे आहेत सचिन दादा. त्यांच्याशी बोलताना समजलं की आता या रानात ranbhajya उगवल्यात. मग मी ताटली घेतली आणि सचिन दादांसोबत ranbhajya खुडायला निघाले. ठरवलं की आज जेवायला या रानभाज्याच असतील. अशा पॅच पॅचमध्ये उगवलेल्या असतात भाज्या की अशा विखुरलेल्या असतात ranbhajya?
एक पानाच्या.
हां हां, एक पाणी विखुरलेली असते.
हां, बाकी कुठे इथे एक इथे एक असंच भेटते, एका जागेवर नाही भेटत.
हां हां. <laughs> पावसाळ्यात वेगवेगळ्या आकाराच्या पानांनी, झुडपांनी सबंध रान हिरवं होऊन जातं. आपल्या डोळ्यांना फक्त ही हिरवाई दिसत असते, पण माहितगाराच्या डोळ्यांना मात्र यातल्या ranbhajya दिसत असतात. आम्ही एका टेकडीवर पोहोचलो आणि लगेचच ही रानभाजी दिसली. साधारणपणे मेथीच्या पानासारखं पान. ही सर्व परिचित टाकळ्याची भाजी कशी गच्च उगवली आहे बघा. उकडून असं करतात ना याची, म्हणजे आधी उकडून पिळून.
हा, ही हा चिरतात, भाजी चिरतात मुळ्याची ना, तशीच करतात, बनवतात ही.
हां हां. टाकळ्याची भाजी पोटाला खूप चांगली, कृमिनाशक आहे. कोवळ्या पानांची भाजी फार चविष्ट लागते. तर ही टाकळ्याची भाजी आम्ही खुडली आहे आणि खुडल्यानंतर असा एक काय म्हणायचं, पालेभाजीचा जो असा हिरवा गंध असतो की नाही, एक हिरवट वास, <laughs> रंगासारखा वास असतो, तर तसा येतो, असा मस्त फ्रेश असा. टाकळ्याची भाजी लगेच दिसून येते. मात्र अजून ranbhajya गोळा करण्यासाठी आमचा रानभाजी शोध सुरू झाला. ही शोधाची वाट काय काय सुंदर जागेतून जात होती. आहा, काय डोंगर दिसतो सुरेख समोर. या रानभाज्यांमध्ये औषधी गुणधर्म असतात. गावांमध्ये तर या भाज्या म्हणून हमखास खाल्ल्या जातातच.
याची पण भाजी बनवतात अशी.
हां हां, हे काय आहे?
हे घोटेल म्हणून.
घोटवेल.
हां,
ही घोटवेल रक्तशुद्धीकरणासाठी मदत करते. नवी नवी पालवी आल्यावरती कसा रंग असतो तशी ही पानं आहेत आणि हिचं नाव आहे घोटवेल. तर हिची पण भाजी केली जाते, पण आता पानं कमी आहेत त्यामुळं ही भाजी नाही चाखायला मिळणार, पण ही एक रानभाजी इथं खाल्ली जाते. तिथं झाडावर हिरव्या लांब लचक शेंगा लोंबकळताना दिसल्या. या कुडाच्या शेंगा, याची भाजी ही कृमिनाशक. हां, ही मोठी आहे ॲक्च्युली, छोट्या असतानाच त्या खुडल्या जातात, पण आतमध्ये असा पांढरा चीक आहे आणि याची भाजी केली जाते. आता मला उत्सुकता ही लागते कशी चवीला आहे बघायला.
काही अंतर चालल्यावर जमिनीत आम्हाला हे एकच पान उगवलेलं दिसलं. ही सुद्धा रानभाजीच आहे. हिचं नाव एक पानी. हिचं अजून एक नाव आहे पद्मचारिणी. मूतखडा, पित्ताचे खडे होऊ नये, हिमोग्लोबिन वाढावं म्हणून ही भाजी खाल्ली जाते. ही आहे एक पानी आणि हिचा आकार असा बदामाच्या आकारासारखा आहे. पूर्ण हार्ट शेपमध्ये दिसतंय हे पान आणि त्याच्यावरती खूप सुंदर अशी नक्षी आहे, म्हणजे रेषा रेषा आहेत मध्ये आणि त्याने एक असा उभार आलाय त्या पानाला. एकच पान येतं म्हणून हे एक पानी. येताना आम्ही जंगलाच्या भागातून आलो. इथे शेती केलेली नाही. तर आम्ही पुढे आलो चालत आणि वाटेत आम्हाला दिसलं मशरूम. असं ब्राऊन रंगाचं आहे ते आणि बरंच बरंच उंचावर, म्हणजे बरंच उंच ते उगवलं आहे आणि चुकून माझा हात लागला त्याला तर ते असं असं जेलीसारखं लागलं आणि ते हलतंय पण, असं जेलीला टच केल्यावर कशी जेली हलती तसं ते हलतंय. तर या ranbhajya गोळा करून आम्ही वरती आलो आणि कुठल्या कुठल्या ranbhajya मिळाल्या ते मी सांगते, पण त्याआधी हे ताट बघा किती सुंदर दिसतंय, हिरवंगार ताट आहे हे. तर आम्हाला भरपूर मिळाला तो म्हणजे टाकळा. ही टाकळ्याची भाजी आहे. ही पालेभाजीसारखीच करतात, चिरून खोबरं घालून, मसाला घालून किंवा लसणीची फोडणी देऊन अशी ही टाकळ्याची भाजी करतात. त्यानंतर अजून एक जास्त गोष्ट मिळाली ती म्हणजे कुडाची शेंग. तर या सगळ्या कुडाच्या शेंगा आहेत आणि या असतात कडू चवीला, त्यामुळं काय करतात की आदल्या दिवशी रात्री या चिरतात आणि त्या गरम पाण्यात उकडवल्या जातात, त्यामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो. ते जे पाणी असतं ते टाकून दिलं जातं आणि दुसऱ्या दिवशी फोडणी घालून मसाला घालून याची भाजी केली जाते. मी खाल्लेली नाही आहे भाजी, मी पहिल्यांदाच ट्राय करणार आहे. तर कडू चवीमुळे थोडीशी घाबरती आहे, पण कारलं मला आवडतं तर ही सुद्धा निश्चितच आवडेल. <laughs> दुसरी आहे ही एक पाणी, ही आम्हाला कमी मिळाली, पण ही कशी करतात, त्याची पानं कमी मिळतात त्यामुळं लाल माठ असेल किंवा इतर काही पालेभाज्या असतील तर त्यामध्येच ही चिरून घातली जाते आणि ही या सीझनमध्ये खातातच. आणि ही आहे घोटवेल, जी आम्हाला खूप कमी मिळाली, 3-4 पानच आहेत याची. ही कमी मिळाली त्यामुळे ही नाही चाखता येणार, पण कुडाची शेंग आणि टाकळ्याची भाजी असं मस्त मी चाखून बघणार आहे यावेळेस. शेतावरून बांगड्यांचा आणि पाण्याचा आवाज कानी येत होता. तरवे काढायचं काम सुरू होतं.
सकाळी मी भाताची पेज पिली होती ती याच भाताची. वालई याचं नाव. हे इथलं मूळचं वाण आहे. लाल तांदूळ प्रकारात हा भात येतो, पण याची लागवड अभावानंच कुठेतरी केलेली दिसते. ते जे काळोबे.
वालय कमी कुठं तरी, वालय अशी जास्त नाही.
हां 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 जास्त नाही.
नाही नाही, कमी.
या भातातून येणारं उत्पन्न कमी आहे, नुकसानही जास्त होतं. संकरित वाणांच्या शर्यतीत हा भात मागे पडलाय.
आता वालय का कमी करतायत?
वाले आता बघा ह्या कसा ह्यो आम्ही पुरो गोबरो केलो तर ह्याका 2-3 किलो जाता आणि बारक्या किलो 10 किलो जातला बघा.
हं.
म्हणजे ता किलो तर 40 किलो जातला आणि ह्या बारके राहिलो ना तर 70 किलो भेटला, 70-80 किलो डबल जातला बारीक पीक.
हां. बरोबर.
त्याच्यात लोकांनी ह्या बंद केलेले.
पण हा भात अत्यंत पौष्टिक. याचं फक्त वरचं तूस काढलं जातं. आतला लाल आवरण म्हणजेच ब्रान जास्तीत जास्त तसंच ठेवलं जातं. या ब्रानमध्ये मायक्रोफायबर असतं, त्यामुळं आपलं पचन सुधारतं. या भातात कार्बोहायड्रेटसोबतच व्हिटॅमिन बी सुद्धा आहे. कॅल्शियम, आयर्न, पोटॅशियम, झिंक अशी खनिज आहेत. मधुमेह असलेल्या व्यक्तींना भात खाऊ नये म्हणून सांगितलं जातं, पण हा भात मधुमेह नियंत्रणात ठेवायला मदत करतो अशी माहिती मिळाली. आता याच्या मुळांना ना माती लागते, तर ही माती काढावी लागते. तर याच पाण्यामध्ये ते असं हे करायचं, विसळायचं जोरात. हे थोडेसे घ्यायचे ना.
हां, थोडंसं घ्यायचं आणि फिरवायचं.
हां, बऱ्यापैकी झालं, जमलंय. बस. मी पहिल्यांदा मला ज्या भाजीचं कुतूहल होतं ती भाजी ट्राय करते, कुडाच्या शेंगाची भाजी. बरोबर, खूप कडू आहे ती चवीला.
पण खाल्ली पाहिजे, खाल्ली पाहिजे भाजी. पण ती ना ॲक्च्युली खोबऱ्यानं खूप बॅलन्स झाली आणि यामध्ये आता फक्त खोबरं आहे, पण लहान मुलं खात नाहीत ना भाज्या, तर त्यामध्ये काळे वाटाणे वगैरे घातले जातात आणि केली जाते, तर त्यांच्या पोटात जातात भाज्या. <laughs> याचं टेक्स्चर खूप भारी आहे. खाताना खोबरं आणि शेंगांचा जो क्रंच आहे ना तो मस्त मस्त लागते, अशी करकरीत लागते. टाकळ्याची भाजी मला स्वतःला खूप आवडते. यामध्ये सुद्धा कांदा आहे, खोबरं आहे आणि तुरीची डाळ आहे. आणि पानात आहे वालय भात, तो पॉलिश केलेला नाही आहे, त्यामुळे त्याच्यावरती असे टेक्स्चर ते दिसतंय वरती असं लाल रंगाचं. आणि मला ना हे असे म्हणजे अगदी मोत्यासारखे दाणे आहेत ते. चिकट आहे भात पण चवीला खूपच सुंदर आहे हा. तर त्याच्यावरती मी घातली आहे मटकीची आमटी. या गावातून एक नदी जाते, निळी शार. संध्याकाळी मी नदीकाठाने भटकंती करायचं ठरवलं. नदीने माझ्यासाठी पुढे काही सुंदर सरप्राईजेस ठेवले होते. तर संध्याकाळच्या वेळी आम्ही फार्मवरून थोडंसं बाहेर फिरायचं ठरवलं. तर इथे आल्यावरती आम्हाला हा नदीचा काठ दिसला, ज्याच्यावरती एक पूल आहे आणि बाजूला असा किनारा आहे नदीचा. तर तिथं मी आता आली आहे. छान असा दगडगोट्यांचा किनारा आहे आणि नदी आता मस्त वाहतीये. फ्लो आहे बराच नदीला आणि छान असा हिरवागार परिसर आहे आजूबाजूचा, मस्त वाटतंय. निळीशार वाहत जाणारी ही नदी आहे तेरेखोल नदी. पावसाळ्यात नदीकाठचं सौंदर्य अधिकच खुलून येतं. या नदीच्या काठी माड आणि भाताचे मळे पुष्कळ दिसत होते. शिरशिंग्यातून ही नदी येते. पाऊस असला की दमदार वाहते आणि शेवटी आरोंद्या केरीजवळ अरबी समुद्राला मिळते. नदीकाठी आमचा मस्त वेळ गेला आणि काय गंमत झाली, आम्ही ड्रोन शॉट घेत होतो तर आम्हाला एक सुंदर गाव दिसलं. तर इथे पुढेच आहे, तर ते गाव बघायला आम्ही आता जाणार आहोत.
या रस्त्याच्या दोन्ही बाजूला फक्त भातशेतीच दिसत होती. ही शेती बघत बघत शेवटी कलंबिस्त गावात पोहोचले. आम्ही आता कलंबिस्त गावात आहोत आणि या गावामध्ये लिंगेश्वर मंदिर आहे. तर तिथे आहे, नवीन आहे मंदिर, नवीन बांधणीचं आहे, पण जाऊन बघूयात आत. <laughs> दुर्गम वाटावं असं हे गाव sawantwadi तालुक्याच्या एका टोकाला आहे. पण या गावातल्या दोन अनोख्या गोष्टी इथल्या स्थानिकांशी बोलताना समजल्या. दुसरी गोष्ट पहिल्या महायुद्धाशीच निगडीत आहे. आधी पहिली गोष्ट सांगते किंवा दाखवते. ही शाळा 125 वर्षांपेक्षा जास्त जुनी आहे. तर ही जी शाळा आहे ना, तर ती जवळजवळ 100 वर्षापेक्षा जास्त जुनी आहे आणि जो 1912ला या विद्यामंदिराची स्थापना झाली शाळेची. आणि असं म्हणतात की आंबोली चौकुळची म्हणजे जी मुलं होती ती इथं शिकायला यायची आणि sawantwadi त शाळा नव्हती त्यावेळी, इथं ही शाळा होती असं सांगितलं.
माणगावपासून इथे यायचे. माणगावचे ते गुरुजी अजून येतात बघा आता.
माणगाव.
तर म्हातारे झाले त्याला 80-85 वर्ष ते इथे शिकले आहेत.
अरे बापरे.
<laughs>
आता इथे नवीन शाळा पण झालीये. निसर्गाच्या कुशीत शिकायला काय सुंदर वाटत असेल. गावातल्या मंदिरासमोर एक स्तंभ आहे. या स्तंभाची गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट. स्तंभ पाहताना खरं तर अंगावर शहाराच आला. जवळजवळ गावातील सगळेच पुरुष पहिल्या विश्वयुद्धात लढले होते. हा स्तंभ ब्रिटिशांनी त्या काळी बांधला अशी माहिती मिळाली.
यंग त्याच्यातले 67 67
67.
म्हणजे जवळजवळ सगळं गावच गेलं होतं.
गेले. हां, नाही फॅमिली सगळं म्हणजे हे villge आहे ना, हे टोटली प्रत्येक घरातली जेवढी मंडळी मिलिटरीमध्येच पूर्वी.
निम्म गावच. हो. हां.
हां, माझे वडील होते, माझे काका होते, माझे मावशी, माझे मामा, त्याच्यानंतर माझे भाऊ.
होय. हां, हां.
आता पण माझा एक पुतण्या आहे, मेजर आहे आता.
हां. मिलिटरीमध्ये. हां. ओ.
हां, म्हणजे ते हे म्हणजे जसं आमच्या घरात आहे तसं सगळ्या प्रत्येक घरातलं तसं होतं त्यावेळी.
हं. हे ब्रिटिश गव्हर्नमेंटनं बांधलं म्हटलं ना तुम्ही?
होय होय होय. हे मत्स्य हे आहे ना, हां, हे नंतर आम्ही लोकांनी मॉडिफाय केलं, ह्या लोकांनी,
हां. हां.
हम्म.
आमच्या लोकांनी. नंतर पहिलं तेवढंच भाग असा बांधलेला होता.
हं.
हे बांधकाम बघा त्यावेळचं आहे, काही झालेलं नाही त्याला.
वाटेत एका टपरीवर सचिन दादांच्या आग्रहास्तव थांबलो. इथला समोसा खाऊन बघाच असं ते म्हणत होते. गरम गरम खुसखुशीत समोसे समोर आले आणि खरंच समोसे मस्त होते. इथे चिंचेच्या चटणीसोबत खोबऱ्याची ओली चटणी देतात. मस्त लागतं कॉम्बिनेशन. हे कुटुंब मुंबईतून गावी परतलं आणि इथेच त्यांनी हा व्यवसाय सुरू केला आणि पुष्कळ गर्दी असते इथे. तर इथे ना मोबाईलला म्हणजे नावापुरती रेंज आहे, कॉल करता येईल इतपतच रेंज आहे, जिओलाच आहे फक्त. तर ह्याच्यापासनं म्हणजे डिटॉक्स आहे, काय तर जे फोटोज काढायचे ते फक्त, बाकी काही बघता येत नाही. सो मस्त डिटॉक्स झालं आहे. हा दुसरा दिवस आहे आणि आजच्या दिवशी लावणी सुरू आहे. तर काही बाजूचे अजून तरवे काढायचं काम चालू आहे आणि एका ठिकाणी घुसळणीचं काम चालू आहे. तिकडे खाली तयार झालंय, म्हणजे घुसळून तो चिखल तयार करायला लागतो ना भात लावणीसाठी, तो तयार आहे. तर थोड्या वेळात आम्ही तिकडे जाणार आहे आणि रोपं लावणार भाताची आता. काही ठिकाणी एकच काडी लावतात, तर वालायसाठी आम्ही असे बरेच असे बंच घेतो एकत्र आणि ते लावतोय. गुडघाभर चिखल आहे जवळजवळ हा. या खाचरातली भात लावणी पूर्ण झाली आहे. तुम्ही ओळखा मी कुठलं लावलंय आणि काकींनी कुठले लावलेत. <laughs> शाळेत निबंध लिहायला लावायचेत, आवडता ऋतू. माझं ठरलेलं असायचं की पावसाळा. मग जी ठराविक वर्णनं होती तीच लिहिली जायची की पाऊस आला <laughs> की धरतीनं हिरवा शालू पांघरलाय, जे दिसायचं तेच वर्णन लिहिलं जायचं, मम्मी मदत करायची. पण आत्ता असं झालंय की आता खूप फिरणं होतंय ना, तर खरा पावसाळा बघायला मिळतोय तो गावामध्ये, असा भातशेतीच्या रूपात आणि वेगळीच दृश्य बघायला मिळतात. तर <laughs> खरंच म्हणजे फिरलं पाहिजे आणि प्रत्येक ऋतू असा एक्सपिरियन्स केला पाहिजे. तुमची जर लहान मुलं असतील तर जरूर इथं घेऊन या, त्यांना आत्ताच म्हणजे निसर्गाची आणि कल्चरची ओळख होईल. आणि कसं असतंय की कल्चर समजून घ्यायचं असेल तर त्यामध्ये येणं म्हणजे त्या कल्चरशी सम्मिलित होणंच गरजेचं असतं. तर जरूर या आणि तुम्हालाही आवड असेल तर नक्की या. पाऊस आला, आपण पुढच्या भटकंतीत भेटूयात. बाय.
चित्र.
ये ये ये. <laughs> हा एक वेगळा टास्क असतो की कॅमेरा प्रोटेक्ट करणं. Oh God.